एअर इंडियाच्या ताफ्यात दोन हजार अकरामध्ये सामील झालेलं बोईंग सातशे सत्याऐंशी आठ Dreamliner हे एक शक्तिशाली विमान आहे. पण जपान आणि अमेरिकेच्या सरकारांनी या विमानाच्या उड्डाणावर बंदी घालून त्याची सखोल तपासणी सुरू केली होती. एअर इंडियाचं बोईंग सातशे सत्याऐंशी हे विमान बारा जून रोजी उड्डाणानंतर लगेचच कोसळलं. यामध्ये तब्बल दोनशे बेचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला. इतकंच नाही तर विमान BJ Medical College च्या इमारतीवर कोसळलं, तिथेही अनेकांचा मृत्यू झाला. या अपघाताची तीव्रता इतकी होती की प्रचंड मोठा स्फोट होऊन अक्षरशः विमानातलं काहीच शिल्लक राहिलं नाही. ही घटना तर दुःखद आहेच, पण भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी अपघातांच्या कारणांचा शोध घेणं अधिक महत्त्वाचं आहे. बोईंग सातशे सत्याऐंशीवर बरेच आरोप होत आहेत. एअर इंडियाच्या ताफ्यात दोन हजार अकरामध्ये सामील झालेलं बोईंग सातशे सत्याऐंशी आठ Dreamliner हे एक शक्तिशाली विमान आहे. पण जपान आणि अमेरिकेच्या सरकारांनी या विमानाच्या उड्डाणावर बंदी घालून त्याची सखोल तपासणी सुरू केली होती. दुसरीकडे बोईंग कंपनीमुळे एअर इंडियाला जवळपास एक पूर्णांक त्रेचाळीस कोटी रुपयांचा वाढीव खर्च सुद्धा झाला होता. या विमानामुळे एअर इंडियाच्या Dreamliner ताफ्यात अनेक अडचणी आणि तांत्रिक बिघाड झाले. त्यांची संख्या तब्बल एकशे छत्तीस होती. मग तरीही आपण ही विमानं का वापरत होतो? बोईंग अमेरिकन कंपनी आहे. ट्रम्प सरकारशी कंपनीचं नातं कसं आहे? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी वाचा Sakal Plusचा विशेष लेख. निव्वळ आकडेवारी पलीकडे जाऊन कारणांचा शोध घेणारे असे अनेक लेख तुम्हाला वाचायचे असतील तर नक्की सबस्क्राईब करा Sakal Plus.